बाभूळ एक चमत्कारिक वनस्पती. मित्रांनो, आपलं आयुर्वेदिक शास्त्र हे संपन्न शास्त्र आहे. आपल्या आजूबाजूला खूप साऱ्या औषधी वनस्पती उपलब्ध असतात, परंतु मनुष्याला या वनस्पतीबद्दल फारशी माहिती नसते. परिणामी मनुष्य या वनस्पतीचा उपयोग आपल्या शरीरासाठी व आपल्या निरोगी आरोग्यासाठी अजिबात करून घेत नाही. मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपल्यापैकी अनेकांना हाडांच्या समस्या, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, नेहमी थकवा जाणवणे, शरीरामध्ये ऊर्जा नसणे यासारख्या अनेक समस्या त्रास देत असतात. परंतु बहुतेक वेळा धावपळीच्या जीवनामध्ये आपण या सगळ्या समस्याकडे दुर्लक्ष करतो. या समस्या भविष्यात जीवघेणा आजार देखील म्हणून आपल्यापुढे उभे राहतात. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती भविष्यात अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांनी बाभूळ झाड बघितले असेल, परंतु या झाडाचा अनेकांना नेमका औषधी गुणधर्म व उपयोग काय आहे हे माहिती नसते. आपल्यापैकी अनेकजण डिंकाचे लाडू खात असतात. हे डिंक बाभूळच्या झाडापासून तयार झालेले असते. बाभूळचे झाड हे सर्व गुण संपन्न असे झाड आहे व या झाडाचे आयुर्वेदिक शास्त्रामध्ये सुद्धा खूप सारे दाखले देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या झाडाचे पान, फुलं, फळं, मूळ, चिकट द्रव्य पदार्थ म्हणजेच डिंक इत्यादी सारे घटक मनुष्याच्या आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त मानले जाते. या बाभूळच्या शेंगा देखील आपल्या शरीराला खूप सारे औषधी गुणधर्म प्रदान करत असतात. बाभळीच्या झाडामध्ये खूप सारे विटॅमिन्स उपलब्ध असतात, जे आपल्या शरीराला आतून मजबूत करण्याचे कार्य करतात. या वनस्पतीच्या सालीने दात घासले जातात आणि म्हणूनच बाजारामध्ये सुद्धा बाभूळपासून बनवलेले टूथपेस्ट सहजरित्या उपलब्ध होतात. आपल्यापैकी अनेकांना तोंड येण्याची समस्या वारंवार सतावत असते. अशावेळी या वनस्पतीच्या पानांची पावडर किंवा वनस्पतीची पानं चावून चावून चघळल्याने आपल्याला त्वरित फरक जाणवेल, परंतु ही पाने आपल्याला खायची नाहीत, चघळून बाहेर फेकून द्यायची आहेत. असे केल्याने तुमचे तोंड येण्याची समस्या, शरीरात अतिरिक्त प्रमाणात निर्माण होणारी उष्णता कमी होऊन जाईल. मित्रांनो, चला तर आता बाभळीच्या शेंगाचा उपाय जाणून घेऊया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सात ते आठ बाभळीच्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये मोहरीचे तेल घ्यायचे आहे. मोहरीच्या तेलामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरातील वेदना दूर करण्याचे कार्य करते. म्हणूनच आपल्याला एक दोन चमचा मोहरीचे तेल घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये बाभळीच्या शेंगा टाकायच्या आहेत. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने उकळू द्यायचे आहे, जोपर्यंत तेलाचा रंग बदलत नाही व या शेंगाचा सर्व अर्क त्या तेलामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण तसेच उकळू द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तेल गाळणीच्या सहाय्याने गाळायचे आहे. अशा प्रकारे आपला हा उपाय अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. मित्रांनो, बाजारामध्ये तुम्हाला बाभळीच्या शेंगाची पावडर देखील उपलब्ध होऊ शकते.
मित्रांनो, आता त्यानंतर आपल्याला सुरुवातीला मोहरीच्या तेलाने ज्या ठिकाणी आपले गुडघे सांधे दुखतात अशा ठिकाणी हलकासा मसाज करायचा आहे आणि त्यानंतर आपण जे तेल बनवलेले आहे या तेलाचा उपयोग करायचा आहे. नियमितपणे आपण अर्धा ते एक तास हे तेल लावून आपल्या पायाची मालिश केली तर काही दिवसांमध्ये तुमच्या हाडांसंबंधित सर्व समस्या दूर होऊन जातील, शरीरातील वात रोग दूर होऊन जातील. अशा प्रकारे तुमच्या शरीराला मजबूत देणारा हा उपाय खूपच लाभदायक ठरतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे बाभूळ हे एक वनस्पती, एक चमत्कारिक वनस्पती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.